बीड जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या गावामध्ये ड्रोन घिरट्या घालत आहेत, लोकांमध्ये संभ्रमाचं वातावरण आहे, चोऱ्यांच्या देखील घटना घडल्या. अं, पोलीस दलाने याविषयी माहिती घेतली का? काय नेमकी कुठले ड्रोन आहे?
हां, मी सदरचा भर कालच्या घटनेवर देतो. काल आपल्या काल बीड जिल्ह्यामध्ये दहा पोलीस स्टेशनच्या हद्दीत माहिती घेतली असता तेहतीस ठिकाणी हे ड्रोन आपल्याला फिरताना दिसले. हे साधारणतः एकशे पन्नास ते दोनशे मीटर उंचीवर हे ड्रोन उडत होते. तर त्यासंबंधी आम्ही लोका म्हणजे लोकांना आता आवाहन केलं आहे की वेगळ्या या ड्रोनसंबंधी लोकांमध्ये वेगळा अफवा आहे. या ड्रोनमुळे घरफोड्या वाढलेल्या आहेत, या ड्रोनमुळे we transformers बंद करून अंधार निर्माण केला जातो, असं कोणत्याही प्रकारचं कृ अशी कोणतेही हे या ड्रोनमुळे झालेलं नाहीत. आणि या ड्रोन या ड्रोनमुळे ग्रामीण भागात पॅनिक गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती काल रात्री, की लोक जमावाने एकत्र जमून गावात फिरत होते आणि कोणी अनोळखी मनुष्य गावाच्या बाहेर दिसला तर त्याला ते जाब विचारत होते आणि दोन ठिकाणी स अशा म्हणून लोकांना मारहाण केल्याच्या पण घटना घडलेल्या आहेत. या ठिकाणी माझं कृपया स आपल्या माध्यमातून समस्त नागरिकांना आवाहन राहील की कोणत्याही घटनेने पॅनिक होऊ नका. सदरच्या जे ड्रोन वगैरे आहेत त्यांच्यावर संबंधित यं यंत्रणा त्यांच्यावर हे करत संबंधित यंत्रणा त्यांची माहिती दिली गेलेली आहे आणि पुढील कारवाई सुरू आहे. फक्त कोण कोण?
हे ड्रोन.